अंबाबाईच्या मूळ मूर्तीचं दर्शन आज बंद राहणार आहे. आज सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दर्शन बंद असेल. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गर्भगृहाच्या स्वच्छतेसाठी हे दर्शन बंद केलं जाईल. संपूर्ण गाभारा हा पाण्यानं स्वच्छ करण्यात येणार आहे. तर स्वच्छतेच्या वेळी अंबाबाईची मूळ मूर्ती पूर्णपणे झाकून ठेवली जाणार आहे. लांबून आलेल्या पर्यटकांसाठी देवीचं दर्शन उपलब्ध असेल. आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अधिकचे तपशील त्यांच्याकडून. शेखर,
विक्रांत, आज खरं तर हे आई Ambabai Mandir जे आहे ते या ठिकाणी बंद असणार आहे. मंदिर बंद म्हणजे उत्सव मूर्तीचं त्या ठिकाणी दर्शन अनेकांना घेता येणार आहे. तत्पूर्वी मी Ambabai Mandir परिसरामध्ये आणि या परिसरातली दृश्य जी आहे ती सुरुवातीला दाखवतो. आपल्याला जर माहीत असेल तर दरवेळी मोठी गर्दी जी आहे ती आई Ambabai Mandir परिसरामध्ये असते. मात्र आज मूर्तीचं मूळ मूर्तीचं दर्शन बंद असल्यामुळं अशा पद्धतीनं भाविकांची संख्या देखील काही प्रमाणात कमी आहे. मात्र ज्या ठिकाणाहून मुखदर्शन लोक घेत असतात त्याच चौकामधले ही दृश्य आपण सगळे पाहतोय. आणि अजूनही आई अंबाबाईची मूर्ती जी आहे ती झाकून ठेवण्यात आलेली नाही. सध्या या ठिकाणी काही पूजापाठ जो आहे तो विधी आहे तो सुरू आहे आणि ते झाल्यानंतर आता अंबाबाईची मूळ मूर्ती जी आहे ती पूर्णपणे इरले पद्धतीनं झाकून ठेवण्यात येणार आहे आणि सायंकाळी सात वाजेपर्यंत हे मूळ मूर्ती बंद असणार आहेत. या संपूर्ण काळामध्ये पूर्ण गाभारा जो आहे तो पाण्यानं स्वच्छ धुण्यात येणार आहे आणि दरवर्षी या पद्धतीनंच ही संपूर्ण मंदिर परिसराची स्वच्छता जी आहे ती केली जाते. आणि त्यामुळंच एक दिवस अंबाबाईचं मूळ मूर्तीचं दर्शन जे आहे ते भाविकांना घेता येत नसतं. मात्र आज सकाळपासूनच याच्या विधी ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत.
बरं
काही वेळातच याला सुरुवात देखील होईल आणि त्यानंतर.
बरं धन्यवाद शेखर या सगळ्या तपशिलांसाठी.